एकत्र येणे ही सुरुवात आहे, सोबत राहणे ही प्रगती आहे, मदत करणे हे संस्कार आहे आणि स्वागत करणे ही संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित शाळेचे उपमुख्याध्यापक श्री उगले सर व पर्यवेक्षक श्री रायते सर यांचे मी प्रथमतः स्वागत करतो. दिवसाची सुरुवात होते सूर्याच्या केशरी किरणांनी आणि कार्यक्रमाची सुरुवात करूया प्रतिमा पूजनाने. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी संत गाडगे बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. धन्यवाद सर. यानंतर आपल्यासमोर मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे माझी वर्गमैत्रीण दुर्वा दिंडे.
कणकण करुणी कोटी गेले, कणन खर्चिला स्वहितासाठी, वनवन फिरुनी कणकण झिजले, बाबा तुम्ही जनतेसाठी. गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा. थोर समाज सुधारक संत गाडगे महाराज यांना प्रणाम करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. गाडगे बाबा यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी अमरावती जिल्ह्यातील से शेंगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव डेबूजी दिगराजी जानोरकर असे होते. ते त्यांच्या आईच्या माहेरी राहत होते. त्यांचे बालपण मामाकडे गेले. डेबूजींचे लग्न लहानपणीच झाले होते. त्यांना चार अपत्य होते, पण ते संसारात फारसे रमले नाही. सुसंस्कारयुक्त समाजाची घडण करावयाची असल्यास अंधश्रद्धा, कर्मकांड, बुवाबाजी, धर्माविषयीच्या चुकीच्या कल्पना यांच्या विरोधात समाज जागरण करायला हवं असे असे गाडगेबाबांचे परखड मत होते. त्यासाठी बघायची भूमिका न घेता कीर्तनाच्या माध्यमातून समाज जागृतीस कार्याचा प्रारंभ केला. समाजात बदल घडविण्याची ताकद फक्त शिक्षणात आहे या मताचा पुनरुच्चार त्यांनी वेळोवेळी केला. शाळांसाठी त्यांनी आपल्या जागा दिल्या. तसेच जागोजागी गरिबांसाठी धर्मशाळा.
बांधल्या. गाडगेबाबांनी नाशिक, देहू, आळंदी व पंढरपूर धार्मिक क्षेत्राच्या ठिकाणी धर्मशाळा बांधल्या. गोरगरीब जनतेसाठी छोटी मोठी रुग्णालये बांधली. अनेक नद्यांसाठी घाट बांधले. अतिशय अनाथ, अपंग व गरीब लोकांसाठी अन्नछत्राची व्यवस्था केली. कुष्ठरोग्याची सेवा केली. त्यांचे उपदेशही अगदी साधे सोपे असत. चोरी करू नका, सावकारांकडून कर्ज काढू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, देवाधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नका, जातीभेद व अस्पृश्यता पाळू नका, असे ते आपल्या कीर्तनातून सांगत असे. असे अनमोल विचार असणारे संत गाडगे महाराज यांना कोटी कोटी प्रणाम करून मी माझे छोटेसे भाषण इथे संपविते. धन्यवाद.
त्यानंतर आपल्या भेटीस येत आहेत संत गाडगे बाबा.
गोपाला, देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला. अहो, इथं तर कोणीच दिसत नाही. आता म्हणजे मला पाहून त्या मंदिराच्या पाठी जमली काय?
यो बाबू बाबू बाबू, इथं तर किती जमले, म्हणजे आजचं कीर्तन एकदम झकास. अहो बाबा हो, कुणी देव पाहिले का? देव कुणी देव पाहिले का? नाही पाहिले तर मला तुम्ही सांगा, देव कुठे राहतो? देव कुठे राहतो? नाही माहीत. देव असते आपल्या मनात आणि मंदिरात फक्त पुजाऱ्याचं पोट. अहो बाबा हो, काय कमाल देवाची! किती पुजला देव, किती पुजला, तरी बी देव कोणाला पावला नाही. आणि कुठं गेला कोणास ठाऊक, देव अजून कोणाला पावलाच नाही. अहो बाबा हो, स्वतः राहून उपाशी भूक त्याची मिटवली, स्वतः राहून उपाशी भूक त्याची मिटवली, आणि म्हणतो काय, त्या निवदावर साखर का नाही मागवली, त्या निवदावर साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला, आहार त्याचा वाढत गेला, पण कधी एका भुंगडावर भागला नाही. आणि कुठं गेला कोणास ठाऊक, देव अजून कोणाला पावलाच नाही. अहो बाबा हो, हाच देतो हाच पुरवतो आपली हाऊस, हाच देतो हाच पुरवतो आपली हाऊस, मग शेतकरी बघत राहतो आभाळाकडे, शेतकरी बघत राहतो आभाळाकडे, कुठं गेला पाऊस, कुठं गेला? आओ बाबा हो, लय हरियाण केली. आओ बाबा हो, लय हरियाण केली, पण कोणाच्या मुखात मावला नाही. आणि कुठं गेला कोणास ठाऊक, देवा अजून कोणाला ठावलाच नाही. देवाची म्हणा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, म्हणा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
सुरांमधल्या हाकेला सुरांमधून साथ द्यावी. कार्यक्रमाच्या यशासाठी सर्वांनी मनापासून साथ द्यावी. सर्वांना मी विनंती करतो की सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. यानंतर आभार मानण्यासाठी येत आहेत माझी वर्गमैत्रीण अदिती राऊत.
कासव होऊनी दिले पायाखालचे ज्ञान, तापस जीवांना दिला शांततेचा वरदान. संत गाडगे महाराज लोकांसाठी देव तुम्ही, तुमच्यासारखा संत न पाहिला कुठे आम्ही, तुमच्यासारखा संत न पाहिला कुठे आम्ही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री उगले सर, पर्यवेक्षक श्री रायते सर यांचे उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार मानते. त्याचबरोबर शिक्षक वृंद व कर्मचारी यांचेही मी आभार मानते. ज्यांच्याशिवाय या कार्यक्रमाला शोभा नाही असे माझे मित्रमैत्रिणी यांचेही मी आभार मानते. आमच्या पाचवी प ह्या वर्गाला हा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिल्याबद्दल मी सांस्कृतिक समितीचे आभार मानते व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. धन्यवाद.